तर आपले हे थेपले तयार झालेले आहेत. तर त्याच्यातले तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, अगदी मऊसूत झालेलं आहे. बघा, एवढा हाताने दाबतोय तरी हाताला बिलकुल तेल नाही आहे, अगदी कमी तेलकट असे थेपले आपले उपवासाचे तयार झाले आहेत. आता हात मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा, बघा किती मऊसूत झालेलं आहे. नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे थेपले बनवणार आहोत. हे उपवासाचे थेपले माझी आई बनवायची आणि ते माझ्या बाबांना खूपच आवडायचे. त्यामुळे उपवास असला की माझ्या घरात स्पेशली उपवासाचे थेपले बनवले जायचे. तर आज आपण त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया साहित्य पाहायला. हे राजगिरा पीठ 1 वाटी, साबुदाणा पीठ पाव वाटी, एक बटाटा आणि हे रताळं. आता ह्याच्यापैकी आपल्याला हे थोडं अर्धा अर्धच टाकायचं आहे किसून, आणि बाकीचं साहित्य आहे ते मी जसं जसं पिठात टाकेल तसं सांगत जाईल. हा बटाटा घेतला आहे मी, साल काढून स्वच्छ धुवून साल काढून घेतलेला आहे अर्धा बटाटा. आता तो मी किसून घेते. तुम्ही बटाट्याऐवजी सुरण घेतलं तरी चालेल, काय काय लोक सुरण खातात उपवासाला तर ते घेतलं तरी चालेल, पण मी बटाटा घेते. आता हे अर्ध रताळे घेतले साल काढून, ते किसून घेते. आता हे मी थोडंसंच बनवणार आहे म्हणून दोन्ही अर्धा अर्ध घेतलं. आता तुमच्या घरी जसं प्रमाण असेल त्याप्रमाणे बटाटा आणि रताळ घ्यायचं. आता बटाटा मी किसून घेतलाय, तो मी पाण्यात टाकून घेते, नाहीतर बटाटा काळा पडतो किसल्यानंतर लगेच. हे असंच ठेवून देते पाण्यामध्ये. तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करूया. हे राजगिरा पीठ घेतलेलं आहे, हे साबुदाणा पीठ. आता तुम्ही जर खात असाल तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर, नाही खात असाल तर स्किप केले तरी चालेल. काळी मिरी, थोडी जिरा पावडर अशी मिक्स करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, हे सफेद तीळ आणि हा थोडासा दाण्याचा कूट. आता ह्यामध्ये आपण किसलेला बटाटा आणि रताळा टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. तुम्ही तेल टाकले तरी चालेल, पण बरेच लोक उपवासाला तूप खातात म्हणून मी तूप टाकते. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. अगदी तूप अगदी पिठाच्या कणाकणा लागेल असं एकदम मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला थेपला आहे तो एकदम मऊसूद होतो. आता हे पीठ मी मळून घेते पाणी टाकून. पाणी टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं, कारण बटाट्याचा ओलावा असतो, त्याच्यामुळे पाणी एकदम अगदी थोडं लागतं याला. हे पीठ चांगलं आता मळून झालेलं आहे. याला 5 मिनटं आता झाकून ठेवायचं. 5 मिनटं झालेली आहे. आता आपण हे झाकण काढून बघूया. पीठ एकदम असं मऊसूद झालेलं आहे. आता थोडंसं याला मी तुपाचा हात लावून घेते. तर अगदी थोडंसं तूप घेतलंय, तूप लावून चांगलं असं मळून घ्यायचं. चला आता छोटासा गोळा करून घेते. आता ह्याचा मी असे थेपले लाटून घेते. हलक्या हाताने आपल्याला थेपला लाटायचा आहे. राजगिऱ्याचे पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये हा गोळा असा घोळून घ्यायचा आणि आता लाटून घ्यायचं. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचं.
हलक्या हाताने जरा असं लाटून घ्यायचं. हे थोडंसं जसं साईडने असं फाटत असेल तर थोडंसं असं हाताने दाबून घ्यायचं, पण आपण थोडं परत त्याला थोडंसं राजगिरा पीठ थोडंसं लावून घेते वरतून. हलक्या हाताने परत एक लाटणं फिरून घ्यायचं. थेपला आता आपला लाटून झालेला आहे, एकदम पण जाड नाही, एकदम पण पातळ नाही, अशा प्रकारे हा लाटून घेतला आहे. तो मी आता शेकून घेते. तर त्यासाठी मी हा तवा गरम करत ठेवला होता, तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर टाकून घेते. दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्यायचा. एक बाजू झालेली आहे, आता त्याला मी पलटून घेते. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने शेकून घेते. आता दुसऱ्या बाजूने होतोय तोपर्यंत आपण यावरती थोडंसं असं तूप लावून घ्यायचं. तूप जास्त लावायचं नाही, अगदी थोडं. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. याला पलटी करून घेते. परत ह्याला थोडंसं असं अगदी थोडं ते तूप लावायचं. दोन्ही बाजूने ह्याला चांगलं असं दाबून दाबून शेकून घ्यायचं. राजगिऱ्याच्या पिठामध्ये तुम्ही शिंगाडा पीठही वापरू शकता, पण राजगिरा पिठाचे जर नुसते थेपले किंवा पुरी काही केलं तर ते खूपच तेलकट होतात. मग त्याच्यात राजगिरा पीठ जर यूज करायचं असेल तर त्याच्याबरोबर थोडंसं साबुदाण्याचं पीठ किंवा शिंगाडा पीठ किंवा वरीचं पीठ असं कुठलंही एक पीठ त्यामध्ये मिक्स करायचं.
माझ्या आईसाठी नक्की एक लाईक करा.
तर हा थेपला आपला शेकून झालेला आहे दोन्ही बाजूनी, तो मी आता काढून घेते. हे बघा, त्या मी जाळीवर काढून घेते आणि आता बाकीचे सर्व थेपले मी बनवून घेते.
माझ्या आईसाठी नक्की एक लाईक करा.
उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तरी माझ्या आईच्या हातची एक रेसिपी म्हणजे उपवासाचे थेपले. तरी बघा, अगदी 10 मिनिटात बनणारे झटपट आणि पौष्टिक असे हे उपवासाचे थेपले आपण तयार केलेले आहेत.
ही उपवासाच्या थेपल्याची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला ही छोटीशी रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. आणि माझ्या आईसाठी नक्की एक लाईक करा.